नमस्कार. प्रसिद्ध कवयित्री पद्मा गोळे यांची कविता सादर करते आहे, मी घरात आले. मी घरात आले. उंबऱ्यावरचं माप सांडून मी आत घरात आले. दोन डोळ्यातील ज्योत झाले. माझे डोळे खाली वाकले तर भुई म्हणाली, तू माझी, काढ केर, स्वच्छ कर. मी म्हटलं, खरंच गं आई, केरसुणी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली, तू माझी, मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं, तू माझी. गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतलं भात झाले. ताकातली रवी होऊन मथणीत नाचत राहिले. भिंत होऊन, छप्पर होऊन गुपितं राखली, छिद्र झाकली. पणती वात तेल होऊन कानेकोपरे उजळून टाकले. सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले, माझी मला हरवून बसले. आता सोंग पुरे झाली, आता सोंग पुरे झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे. तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पुजू दे. मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे.